आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. बऱ्हाणपूर अंकलेश्वर महामार्गावर शेतकऱ्यांचा रास्ता रोको आंदोलन. चोपडा तालुका मदतीपासून वगळण्यात आल्यानं शेतकऱ्यांनी केले रास्ता रोको आंदोलन. अतिवृष्टी व पूरग्रस्त भागात राज्य सरकारनं मदत जाहीर केली, त्यामध्ये जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुका हा वगळण्यात आला. शासनानं मदतीसाठी जाहीर केलेल्या पहिल्या GRमध्ये जळगाव जिल्ह्यातील सर्व तालुके बाधित असल्याचं दाखवण्यात आले होते. त्यानंतर चोपडा व यावल तालुका वगळण्यात आला. चोपडा तालुक्यात शेतकऱ्यांच्या शेती पिकांच्या मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं असल्यानं देखील चोपडा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या विरोधात सरकारनं निर्णय का घेतला? आतापर्यंत चोपडा तालुक्यातील शेतकऱ्यांनी लोकसभेत व विधानसभेत सरकारला मतदान करून त्यांचं काम केलं. त्याचं परतफेड म्हणून चोपडा तालुक्यातील शेतकऱ्यांना हे फळ मिळालं का? सरकारनं जाहीर केलेल्या मदतीचा चोपडा तालुका सहभागी का नाही केलं? तर येणाऱ्या काही दिवसात मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडण्यात येईल. त्या आंदोलनाची सुरुवात चोपडा तालुक्यापासून होईल व राज्यभर आंदोलन पेटेल. बऱ्हाणपूर अंकलेश्वर महामार्गावर शेतकऱ्यांनी केलेला रास्ता रोको आंदोलनात तालुक्यातून आलेल्या शेतकऱ्यांच्या विरुद्ध तीव्र भावना शब्दातून उमटत आहेत. जिल्ह्यातील जे काही तालुक्यांना मदतमध्ये सामील केलेलं आहे, त्या तालुक्यांपेक्षा चोपडा तालुक्यात पाऊस जास्तच प्रमाणात पडलेला असल्यानं प्रशासनानं शेतातील नुकसानग्रस्त भागातील फोटो वरिष्ठांकडे पाठवले, तरी देखील चोपडा तालुका वगळण्यात आला, असा आरोप शेतकरी कृती समितीचे SB Patil यांनी केलाय.
आम्ही प्रशासनाला गेल्या आठवड्यामध्ये चोपड्या तालुक्याची वस्तुस्थिती मांडणारं निवेदन दिलं होतं. त्या दिवशी आदरणीय तहसीलदारांनी आम्हाला सांगितलं की मुख्यमंत्र्यांसोबत ऑनलाईन बैठक आहे, VCमध्ये आम्ही आपल्या तालुक्यातली, आणि त्यात त्यांनी अगदी जी वस्तुस्थिती होती ती सगळी आम्हाला दाखवली. आता एवढी सगळी वस्तुस्थिती गेल्यानंतर ज्या सरकारमधले कोण तिथं छिचोऱ्या लोक बसलेत, जे रात्रीतनं तीन तीन GR काढतात, एकाला देतात, दुसऱ्याला नाकारतात, आजी बट जेवणले बट उठ, अशा छिचोऱ्या लोकांना धडा शिकवून जो शेतकरी बांधव आज आत्महत्या, त्याची जी काळी दिवाळी होते, त्याच्यासाठी जर का समजा कुणी काही करत नसेल, त्याच्यासाठी आम्ही सगळे रस्त्यावर उतरलो आहोत. आणि जर का समजा निर्णय वेळेवर झाला नाही तर दिवाळीमध्ये, ऐन दिवाळीच्या दिवशी या ठिकाणी त्याच्यापेक्षाही मोठं आंदोलन उभं राहील. त्या दिवशी कुणीही माणूस उठणार नाही. त्या दिवशी आम्ही पूर्ण दिवसभराच्या तयारीने या ठिकाणी येऊ. माझी सरकारला आपल्या मार्फत विनंती आहे की एका चोपडा तालुक्याचं काय नुकसान केलं हो? हा, लोकसभेला 1 लाखनं लीड, आमदारकीला 25,000नं लीड, सगळा ZP सदस्य तुमना, सगळा तुमनं, विरोधी पक्षामध्ये कुणी नाहीच. आणखी काय दिलं पाहिजे तुम्हाला? आणखी काय अपेक्षा आहे? औरंगजेबापेक्षाही जास्त जरा तुमच्या अपेक्षा असतील, माझी विनंती आहे, सोडा आणि येथील शेतकऱ्यांना न्याय द्या.